आणि आजच्या मैदानात मथुर मेहबूब पळणार का?
आजच्या मैदानात मथुर मेहबूब नाही पळणार, कारण की सध्या उन्हाचा प्रभाव जास्त आहे आणि एवढ्या बैलांना रुटीन नाही फेऱ्यांची, त्याच्यामुळं सध्या एक एकच फेरा आम्ही पळू.
अ, लवकर कधी पलताना दिसणार? कारण का दोन्ही बैला मैदानात येतात, पण कधी कोणाचा मिसमॅच असल्यामुळे दोन्ही बैला एकत्र नाहीत.
नाही, स- शक्यतो अजून जोड तसा नाही. ज्यावेळी जोड होईल कट्टर त्यावेळी आम्ही एकत्र येऊन आणि एकत्र पळू.
नमस्कार.
नमस्कार दादा.
आज अ, मैदानामध्ये खूप प्रेक्षणीय गाडी बघायला भेटते, त्याबद्दल सांगा ना आम्हाला.
प्रेक्षणीय गाडी बघायला भेटली. सगळ्यांची इच्छा होती का महबूब लवकरात लवकर पळावा. त्यानंतर आम्ही शर्यत त्याची जमवली आणि घरची गाडी पळवायचा निर्णय ठेवला. ती आम्हाला पार पडली आमची शर्यत.
आणि आपल्या सर्वांचे लाडके गाडा मालक अ, दीपक शेठ पाटील देखील, अ, त्यांच्याबद्दल त्या थोडे अपडेट द्या ना आम्हाला.
दीपक शेठ आज आले नाही, त्यांची पण भरपूर इच्छा होती, पण नातेवाईकात कुठेतरी एक वेळेस देवीला गेलेत, नवस असल्यामुळे त्यांना काही इथं यायला भेटला नाही. पण ते पण आमच्यावर जास्त विश्वास ठेवतात का तुम्ही जावा करा, मी आहे तुमच्या पाठीशी. आता सदाकाळ आमच्या खंबीरपणे पाठीशी उभे असतात.
गाणादा जसा तू मेहबूब घडवला त्याप्रमाणे मेहरबान घडवायला लावला, काय बोला?
मी नाही घडवला मेहबूब, मेहबूब पण मी एकट्याने नाही घडवला ना, मेहरबान पण मी एकट्याने घडवला. ही पोरांची साथ, मित्राची साथ, ज्ञानू ठाकूर आणि बरेचसे ग्रुप आहेत आमचे. बावले ग्रुप झाले, चिके ग्रुप झाला आणि सर्जा सुंदर ग्रुप झाला. याच्या बॅनरवर जेवढे ग्रुप आहेत तेवढ्यांची साथ आहे मला. त्याच्यामुळं बैल घडवायला मला कुठं पण कमी नाही पडत. मी एकमेकांची साथ असल्याशिवाय कुठं कोण माणूस पुढे जात नाही आणि एकटा माणूस कधीच पुढे जात नाही.
आणि म्हणजे कसं असतो, आपल्या दावणीला बैल पलत असतो, पण कसं आहे पुढचा विचार काय तर न करता पण तुम्ही घडवला हो प प्रत्यक्ष मेहरबान.
मेहरबान घडवला म्हणजे असं का आम्हाला कुठेतरी आता महबूबचं वय झाल्याने आम्हाला कुठेतरी दावणीला वासरू तयार करणं होता. त्याच्यामुळं आम्ही जास्त रिक्स घेतली. या म्हणजे गेल्या वर्षी दोन चार खोंडा घेतलेली, त्यातनं हा मेहरबान लागलाय. विशाल ड्रायव्हर यांनी जास्त म्हणजे विशालनी शिरंब्याचे जास्त म्हणजे घेतली, कारण की वासरू हा विशालकडे होता. त्याच्यामुळं फेऱ्याचं नियोजन आणि शर्यतींचं नियोजन विशालच करत होता घाटावर. तीन फेऱ्या पाल्यानंतर बैल एक महिन्यानंतर त्याला आम्ही खाली आणला. त्याच्याला बैल पुढे गेला मुंबईला आणल्यानंतर.
अं, दादा, आपल्या गाडीवर जे ड्रायव्हर बसतात ना त्यांचा विशेषतः सांगा ना काय.
ड्रायव्हरची काय विषय सांगायची की ड्रायव्हर काय तो कुठ कशात कमी नाही सध्या. गाडी पहिल्यापासून चांगली हाकलते आणि बंदीमध्ये पण चांगली हाकलता आणि लहानपणापासून गाडी हाकलते ड्रायव्हर तो, आणि चांगला अनुभवी ड्रायव्हर आहे आणि आमचा विश्वासू ड्रायव्हर आहे. अतिशय विश्वास आहे आमचा त्याच्यावर. आम्ही कधी कुठलाही निर्णय घेताना आम्ही ड्रायव्हरला विचार कुठलाच निर्णय घेत नाही.
नक्कीच ना, मी देखील त्यांना भेटलो ना एकदा, ते तर मला ते स्वतः बोललेले का मेहबूब ना मी मी म्हणजे माझ्या काळजासारखा जपलेला आणि त्याला घडवलेला आहे.
तो आणि सत्यच बोललेला आहे का कालदार का त्यांनी जपलेला आहे आणि त्यांनी स्वतःनी घडवलेला आहे. आणि मेहरबान सुद्धा इथं आल्यानंतर त्यांनी वरती बैल क- पु- पुढे किती पलतंय आणि मा खालून किती पलतंय ह्यो आम्हाला त्यांनी सांगला, आपला वासरू किती नंबरला पोहोचेल याची कल्पना नेहमी आम्हाला देत असतो तो. का महबूब महबूबच्या वेळी पण त्यांनी दिली आणि आत्ताच्या मध्ये, त्याच्यामुळे दोन्ही बैल त्याचे काळजे तुकडे आहेत हे आम्ही नक्की मानतो, कारण की त्यांनी स्वतःच्या जीवापेक्षा त्यांनी तो त्यांना जपतो.
दादा, आज राहुलभाई पण मैदानाला, तुम्ही भेटले का त्यांना काय?
आजपर्यंत आता भेटणे आले दादा, आता उशीर आलेत ही गाडी झाल्यानंतर. आणि जशी म मथुरची गाडी खाली गेल्यानंतर ते पण घाईत होते आणि आम्ही पण ही गाडी सोडायची त्याच्यात होतो. ते गेले सध्या खाली, आम्ही त्यांना भेटायला आता जाणार होतो.
हा, अजून दादा आजच्या शर्यतीबद्दल काय सांगाल, कशी गाडी पळाली काय?
गाडी प्रेक्षकांच्या मनातून तर तोंडातून आम्हाला चांगलाच ऐकायला लागलाय, मिळाला आहे का गाडी चांगली पळाली. अ- अजूनपर्यंत आम्ही त्या शब्दां कानावर पडले त्यांच्यावरच आहेत आणि व्हिडिओ काय आम्ही बघ बघितली नाही आत्तापर्यंत आणि ड्रायव्हरची पण गाडी मुलाखत घेतली नाही.
दादा, एक जेव्हा आपण कसा पैऱ्यामध्ये पळणं आणि घरचा साथ पळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
ही खूप म- मोठी गोष्ट म्हणजे रिस्की पण तेवढीच आहे घरचा साज आणि पायऱ्यामध्ये पळणं, कारण की पायऱ्यामध्ये पळायला की मॅन पॉवर आणि मनी पॉवर ही दोन्ही वाढतं आणि जेव्हा घरचा साज अ, प- पळायला लागतं तेव्हा मॅन पॉवर आणि मनी पॉवर ही दोन्ही कमी होतात, कारण की डिवाईड हो झाल्यानंतर कोण कोणाचं ताळमेळ लागत नाही. त्याच्यामुळं घरचा साज पळवून गाडी एक नंबरला पळवणं खूप मोठी गोष्ट आहे.
दादा, तुम्ही पण ना पनवेलशी इथे येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट, दोन दोन तास लागतात तिथपर्यंत यायला.
दोन दोन तास, कधी कधी अडी अडीच तास सुद्धा लागतात, कारण की ट्रॅफिकच्या ह्याच्यामुळे आणि पल्ला जास्त असल्यामुळे. पण काय करणार, पनवेलला सध्या फाटे नाही. लवकरच आता तेरा चौदा तारखेपर्यंत माऊची फाटी तयार होते आणि तिथे शर्यतींचं आयोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे लवकरच भेटेल तिथं बघायला.
अं, दादा, कोणत्या मैदानात आम्हाला आता मथुर मेहबूब पलताना दिसेल लवकरच?
मैदानाचा का तुम्हाला सांगू शकत नाही, पण वेळ आली तर नक्की शंभर टक्के या दोन तीन मैदानात तुम्हाला भेटणार आहे बघायला मथुर महबूब.
हा, मेहरबान आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये पलताना दिसेल का?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिसेल, पण यावेळी नाही, या पुढच्या महिन्यात, कारण की वासरू आहे, जास्त ताण त्याला तीन फेऱ्याचा आम्ही देत नाही. पण शंभर टक्के जर नामांकित मैदान असेल तर तिथं आम्ही नक्कीच नेऊ बैल.
पुसेगाव वगैरे अशा मैदानांना.
हां, पुसेगाव असू दे, हिंदी केसरी असू दे किंवा सर कुठलाही केसरी असू दे, आपण नावाजलेल्या मैदानात, मानाच्या मैदानात बैल पळवलं जाईल.
आज तुमच्यासोबत एवढी पोरं असत, जे ज्याप्रमाणे मेहबूबने नाव कमवलं त्याप्रमाणे मै मेहरबान कमवतोय, त्याबद्दल काय आहे? म्हणजे चर्चेचा विषय तर राहणारच नेहमी.
अभिमान तर त्याच गोष्टीचा आहे आम्हाला का महबूबचं नाव झाल्यानंतर आमचा मेहरबान तेवढ्याच ताकदीने नाव उंचावतोय आमचा. यात त्याची पण मेहनत आहे आणि आमच्या मुलांची पण मेह- मेहनत आहे का ते योग्य ते वेळी त्यांना वेळ देऊन त्यांना सहकार्य करून त्यांच्यासाठी प्रोत्साहन निर्माण कर- निर्माण करतात.
चालेल दादा, थोडा जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला पण शर्यत बघायला जायचं आहे.
हां, thank you दादा.
धन्यवाद. धन्यवाद.